नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिका निवडणूक मतदान पेट्या टिळक टाउन हॉलमध्ये सुरक्षित, कडक पोलीस बंदोबस्तात स्ट्राँग रूम सील. शहादा दोन डिसेंबर रोजी पार पडलेल्या शहादा नगरपालिका निवडणुकीनंतर सर्व मतदान पेट्या आणि ईव्हीएम मशीन शहादा नगरपालिकेच्या लोकमान्य टिळक टाउन हॉलमध्ये सुरक्षितरित्या ठेवण्यात आले आहेत. संपूर्ण परिसराला पोलिसांनी कडेकोट सुरक्षा कवच दिले असून स्ट्राँग रूम बाहेर जोरदार पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या निवडणुकीत एकूण सदुसष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदान नोंदले गेले. मतदारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवल्यामुळे टाउन हॉल परिसरात राजकीय कार्यकर्त्यांची हालचालही वाढली असली तरी पोलिसांनी संपूर्ण परिसरात सुरक्षा व शिस्त अबाधित ठेवण्यासाठी दक्षता घेतली आहे. स्ट्राँग रूमच्या बाहेर निगराणी कॅमेरे, पोलिसांची चोवीस तास गस्त आणि प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. आता सर्वांचे लक्ष एकवीस डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणीकडे लागले असून एकशे एकोणीस नगरसेवक उमेदवार आणि सहा नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांचे भविष्य या स्ट्राँग रूममध्ये बंद आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.